नागपुर जिल्ह्यातील बुट्टीबोरी परिसरात कार शिकणाऱ्या 3 युवकांचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. मृतकांमध्ये सूरज सिद्धार्थ चव्हाण, साजन सिद्धार्थ चव्हाण अशा 2 भावंडांचे नावे आहे. कार शिकविणारा त्यांचा मित्र संदीप चव्हाण याचाही मृतकांमध्ये समावेश आहे. मृतक संदीप चव्हाण हा 2 भावंडांना एका शेतात कार शिकवित होता. मात्र कार शिकत असताना चालकाने एक्सलेटरवर पाय ठेवल्याने कार अनियंत्रित होत थेट शेतातील विहिरीत पडल्याने युवकांचा पाण्यात गुदमरून मृत्यू झाला. या घटनेमुळे बुट्टीबोरी परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पुढील तपास बुट्टीबोरी पोलीस करीत आहे. ही कार काढत असताना अनेक समस्यांचा सामना पोलिसांना करावा लागला. अगोदर पाण्यातील विहिरीतील पाणी काढण्यात आले आणि त्यानंतर कार काढण्यात आली. मृतकांमध्ये या 2 भावंडांचा समावेश आणि एका मित्राचा समावेश असल्यामुळे या परिसरात मोठी शोक व्यक्त करण्यात येत आहे. नागपूरहून Krishna Maske, NMC news.